Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. रायगड लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचाच उमेदवार असावा, सुनील तटकरे उमेदवार नकोच, अशी मागणी भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीनं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे केली. अलिबाग आणि माणगाव येथे झालेल्या भाजप कार्यकर्ता मेळाव्यात ही मागणी करण्यात आली आहे. गेल्या निवडणुकीत तटकरे यांच्या पाठीशी पाच आमदार आणि एक माजी आमदार होते. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. संजय कदम, भास्कर जाधव आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात गेलेत. तटकरे यांनी वेगवेगळ्या तडजोडी करताना अनेकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे ते महायुतीचे उमेदवार नकोच, अशी थेट मागणी भाजपचे दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केली आहे. भाजपचे कार्यकर्ते पाच वर्ष पक्षवाढीसाठी झटतात, पण निवडणुका येताच तेव्हा तडजोडीमुळे पक्षाला चार पावलं मागे जावं लागतं. ही कार्यकर्त्यांच्या मनातील मोठी खंत आहे. त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं कार्यकर्त्यांची मनं समजून घ्यावीत, असं मत भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी मांडलं. रायगडचा पुढचा खासदार भाजपचा असावा ही कार्यकर्त्यांची भावना आहे. ही भावना मी पक्षाच्या नेतृत्वाकडे कळवणार आहे, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपचे कोकण संघटक रवींद्र चव्हाण यांनी जाहीर केलंय. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं रायगड मतदारसंघावर दावा केला होता. तटकरे हेच रायगड लोकसभा मतदारसंघाचे पुढील उमेदवार असतील हे जवळपास निश्चित होतं. पण भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज घेतलेल्या भूमिकेमुळे रायगड जिल्ह्यात नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. VikasNama, कर्जत.